पोलादपूर तालुक्यातील गोळेगणी शाळेत नेहमीच आगळे वेगळे उपक्रम राबवले जातात. नुकतीच शाळा सुरू झाली असून गोळेगणी शाळेत नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी नवीन दाखलपात्र विद्यार्थ्यांचे घरापासून शाळेपर्यंत वाजत गाजत प्रवेश दिंडी काढून अनोखं स्वागत करण्यात आले. मुलांचे औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या शाळा प्रवेशाच्या पहिल्या पावलांचे ठसे काढून भिंतीवरती लावण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व मुलांना शासनामार्फत पुरवण्यात आलेली पाठ्यपुस्तकांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. शालेय पोषण आहारातून लाडू देण्यात आले. गोळेगणी शाळेचे मुख्याध्यापक सचिन दरेकर, उपशिक्षक अनिल जाधव, सविता मोरे यांनी केलेल्या या अनोख्या प्रवेशोत्सवाचं सर्वत्र कौतुक देखील केलं जात आहे. आता वेळ झाले माझं कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.